सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे बुधवार आणि आज आहे कामिका एकादशी. तर दर महिन्यात शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात एकादशी येतात, तर ते या एकादशींना अनन्यसाधारण असं महत्त्व असतं, अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. तर आज आहे कामिका एकादशी आणि या एकादशीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. कृष्ण पक्षातील ही एकादशी आहे, आषाढ महिना चालू आहे. तर भगवान विष्णूंच्या चातुर्मास चालू झाल्यामुळे आपण अनेक सेवा करत असतो. त्यातील महत्त्वपूर्ण सेवा म्हणजे एकादशीची असते. एकादशीला ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर उपवास पकडावा, एकादशीचं व्रत पकडावं. एकादशीची कथा पुस्तक मिळतं, पोथी मिळते, ती तुम्ही घेऊन तेही वाचून या दिवशी करू शकता. एकादशीला तुम्ही जास्तीत जास्त भगवान विष्णूंच्या सेवा करू शकता. तर यापूर्वी अनेक व्हिडिओंमधून मी याबद्दल माहिती दिलेलीच आहे. तर आज सांगणार आहे की कामिका एकादशी आहे. भगवान श्रीहरींना, भगवान विष्णूंना प्रिय असणारे भगवी वस्त्र असतील म्हणजे ती तुम्ही अर्पण करू शकता, पिवळी फुलं अर्पण करू शकता, पिवळ्या वस्तू दान करू शकता, केळ असेल, काहीही असेल, तुम्ही कुणालाही गरीब एखाद्या व्यक्तीला दान करू शकता. त्याचबरोबर या एकादशीला तुम्ही व्यंकटेश स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे तर ते वाचू शकता, किंवा तुमच्याकडे जर मोठं प्राकृतमधलं व्यंकटेश स्तोत्र पुस्तक पोथी असेल तर तेही वाचू शकता. ते वाचायला थोडासा वेळ लागतो आणि जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातील आहे तर ते छोटंसं आहे, त्याला जास्त वाचायला वेळ लागत नाही, तर ते तुम्ही वाचू शकता. तर हे किती ओव्यांचं आहे, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात जे आहे तर ते एकूण 15 ओव्या आहेत, तर ते सोपं आहे. तर नित्यसेवेच्या पुस्तकात पान नंबर 169 वर हे आहे. तर हे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला 11 वेळा आज वाचन करायचं आहे. भगवान श्रीहरींची सेवा, विष्णूंची सेवा म्हणून वाचायचं हे खूप सोपं आहे. व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नोमिति विक्रम संकर्षणो निरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल गोविंदो गोपती कृष्णो केशवो गरुडध्वज वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षज. या पद्धतीने 11 वेळा या चालीत तुम्ही म्हणू शकता किंवा जसं तुम्हाला जमेल. संस्कृत शब्द आहेत. तर हे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. त्याचबरोबर तुळशीची माळ तुमच्याकडे प्रत्येकाकडे असेल, नसेल तर उदबत्ती लावून तुम्ही ही सेवा करू शकता. तुळशीची माळ जर नसेल तर उदबत्ती लावायची, एक उदबत्ती लावायची आणि ती संपेपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्रांचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आज एकादशी आहे, तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ अर्पण केलेली असेलच, तर त्या माळ ठेवून तुळशीच्या माळेवर किंवा बोटांवर 24 वेळा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि 16 वेळा कुबेर मंत्र पठण करायचं आहे. एक वेळा श्रीसुक्त, 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र. आता जे 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचणार आहेत त्यांनी सेपरेट 3 वेळा वाचायची गरज नाही. एकदा 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायची सेपरेट गरज नाही, 11 वेळा तुम्ही वाचणारच आहात. तर ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीच जात नाही. तर ही सेवा आज करायची आहे. त्याचबरोबर आपण मनुष्य जन्माला आलेलो आहोत, काही ना काहीतरी ऋण घेऊन जन्माला आलेलो असतो. तर हे ऋण फेडण्याची जबाबदारी आपली असते. जर या जन्मी नाही फेडलं तर पुढच्या जन्मी आपल्याला ते ऋण फेडावं लागतं, कोणत्याही रूपातून येतं. त्यामुळे कधीही कुणावर ऋण तयार करू नये किंवा कुणाचंही ऋण ठेवू नये. आता ऋण कोणते असतात तर देवऋण, ऋषी ऋण, पितृऋण, भूतऋण. तर ही ऋण फेडणार कशी? तर तुम्हाला पाठीमागेही सांगितलं की जे कोणी पंचमहायज्ञ करत नसतील तर त्यांनी पंचमहायज्ञ करायला सुरुवात करा. खूप सोपं आहे पंचमहायज्ञ. दररोज तुम्ही स्नान केल्यानंतर थोडासा एक कोरा कागद घ्या, कोणत्याही वहीचा कागद घेतलात तरी चालेल, त्याला थोडंसं गाईचं तूप लावायचं व तो कागद आपल्या गॅसवरती जाळायचा, तो झाला देवयज्ञ. त्यानंतर गाईला घास घालणं, तो झाला ऋषीयज्ञ. घराच्या बाहेर थोडीशी भिंतीच्या कडेला मुंग्यांना साखर टाकणं, तो झाला भूतयज्ञ. कावळ्यांना एक घास चपाती टाकणं, तो झाला पितृयज्ञ. तर या पद्धतीने आणि मनुष्ययज्ञ जो आहे, मनुष्य ऋण फेडण्यासाठी दररोज कोणत्याही व्यक्तीला तुम्ही घरात अगदी लहान बाळ जरी आलं त्याला एखादं चॉकलेट खायला दिलं किंवा काहीही घरातला खाऊ दिला तर तो झाला मनुष्ययज्ञ. तर या पद्धतीने पंचमहायज्ञ केल्यामुळे आपल्याला कोणताही दोष लागत नाही. त्यामुळे जे कोणी पंचमहायज्ञ करायचा असेल त्यांनी आजपासून चालू करू शकता. तर हे पंचमहायज्ञ झालं. त्याचबरोबर संक्षिप्त श्रीमद भागवत हे मोठ्या भागवतचं दिंडोरी प्रणित संक्षिप्त श्रीमद भागवत आपल्याला गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिलेलं आहे. कारण की भागवत खूप मोठं आहे आणि एवढं वाचणं कुणाला शक्य होत नाही. तर या धावपळीच्या युगात आपल्याला हे वाचता यावं म्हणून गुरुमाऊलींनी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं. तर गुरुमाऊलींनी उपलब्ध केल्यामुळं प्रखर पितृदोष असणाऱ्यांना याचा अनुभव आलेला आहे. किती प्रखर पितृदोष असेल तर ते कमी करण्याची ताकद संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथात आहे. दर एकादशीला, आता महिन्यात 2 एकादशी पडतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात, तुम्ही कोणत्याही एकादशीला या ग्रंथाचं वाचन करू शकता. तर हे आपल्या दिंडोरी प्रणित आहे आणि हे फक्त तुम्हाला दिंडोरी केंद्रात म्हणजे जिथे मठ केंद्र तुमच्याकडे असेल तिथे हे मिळेल. तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाची सेवा कशी करायची यामध्ये सगळं संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर बाकीच्या ग्रंथामध्ये जसे अध्याय असतात तसे स्कंद आहेत. तर यापूर्वी आपल्याला बघा गणपती अथर्व शीर्ष, श्रीसुक्त, पुरुषसूक्त, आणि गायत्री मंत्र, त्याचबरोबर 24 वेळा गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, एक वेळा पुरुषसूक्त, एक वेळा श्रीसूक्त, या सेवा केल्यानंतर आपल्याला हे स्कंद वाचायचे असतात. 1 तास ते 1.25 तास याला वाचायला लागतो. तर तुम्ही आज दिवसभरात केव्हाही या ग्रंथाचं वाचन करू शकता. खूप प्रभावी असा हा ग्रंथ आहे. तर दर एकादशीला वाचू शकता. आता श्रावण महिना चालू होणार आहे. श्रावण महिन्याबद्दल जर आपला रुद्राध्याय असेल, रुद्राभिषेक कसा करायचा, शिवलीलामृताचं पारायण कसं करायचं, तसेच गुरुचरित्र पारायण कसं करायचं आणि भगवान शिवांच्या श्रावण महिन्यानिमित्त सेवा काय करायच्या, या सर्वांचे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन माहिती आपल्या ज्या दिंडोरी प्रणित आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आज एकादशी आहे तर जरूर भगवान विष्णूंच्या या सेवा करा. विष्णू सहस्त्रनाम हे अतिशय प्रभावी आहे. जर दररोज ज्यांना कुणाला शक्य होईल त्यांनी 3 वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं तर कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होतो. याला वाचायला अर्धा पाऊण तास लागतो. तर आपण गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम वाचत असतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी एकदा का होईना आज सायंकाळी, संध्याकाळी झोपेपर्यंत कधीही तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता. शुचिर्भूतता पाळायची कोणतंही वाचन करताना आणि एकादशीला शक्यतो मांसाहार करू नये. आणि या सर्व सेवा करताना मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे, मांसाहार करायचा नाही. तर ही सेवा आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज जास्तीत जास्त सेवा करा आणि काहीच सेवा नाही शक्य झाली तर सायंकाळी तुळशीपाशी आपण दिवा लावतो त्यावेळेस तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय असं 11 वेळा म्हणून तुम्हाला जी काही सेवा जमेल ती तुम्ही करू शकता. पाया पडायचं, 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं. तुळशीपत्र आज भगवान विष्णूंना अर्पण करा आणि तोडलेली नसली तर आज एकादशीला तुळशीला स्पर्श करत नाहीत, तुळशीपत्र तोडू नका. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.